सो हाय, हॅलो, नमस्कार आणि आजचा व्लॉग स्पेशल व्लॉग आहे. तुम्हाला कळलं असेल की मी पुण्याच्या जुना बाजारमध्ये जाणार आहे. आज रविवार आहे आणि रविवारी हा जुना बाजार भरतो आणि नेमकी मला पुण्यात आल्यानंतर आज सुट्टी मिळालेली आहे. तर मग मी विचार केला की सुट्टीचा उपयोग करूया आणि आपल्या घरासाठी छान शॉपिंग करूया. मला antique गोष्टींची खूप जास्त आवड आहे. आप सभी को मेरा घर बहुत पसंद आया, तो इसके कारण मैं पूना के जूना बाजार में शॉपिंग करने वाला हूँ आज. और मुझे कॉलेज के दिन याद आ रहे हैं जब मैं चोर बाजार में जाता था और मैं वहाँ पे बार्गेनिंग करता था, बहुत सारी चीज़ें खरीदता था. अब चोर बाज़ार जाना बहुत थोड़ा सा मुश्किल हो गया है क्योंकि चोर बाज़ार उतना रहा नहीं, लेकिन यहाँ का जूना बाज़ार, या इकडचं जुना बाजार खूप फेमस आहे पुण्यातलं. आणि मी ठरवलं की पुण्यात जायचं आणि जुना बाजारात जाऊन शॉपिंग करायची आणि मनसोक्त शॉपिंग करणार आहे आणि जुन्या गोष्टी विकत घेण्याचा प्रयत्न करणार आहे माझ्या घरासाठी. आणि I hope कमाल शॉपिंग करेन मी, त्यामुळे हा ब्लॉग पूर्ण बघा. तर आता मी ठरवलंय की छान पुण्याच्या रस्त्यावरनं 30 मिनटं चालत चालत जायचं आणि एन्जॉय करत जायचं, कारण आता रविवार आहे आज आणि रविवारी रस्त्यावर फार लोक नाही आहेत. सो 4 दिवस नाशिकमध्ये पुण्यामध्ये राहून जे काही गिळलंय खाल्लंय मस्त आणि मिसळ हे ते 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 सगळं 30 मिनिटात नाही निघणार, पण एक मनाचं समाधान म्हणून असं चालायचं ठरवलंय मी. ही जी गर्दी दिसते आयुष्यात, ही कबुतरं विकणारी गर्दी आहे. आत्तापर्यंत मी मारी पाहिलं होतं, मारीमध्ये कबुतरांची व्हॅल्यू मला कळली होती, पण चहा मारी एवढं क्रेज आहे हे मला आत्ता कळलं. बिचारी कबुतरं. काय कबुतरं काय आहे ती?
हे कबूतर खूप महागडे असतात आणि या कबुतरांची रेसिंग वगैरे लागते, झटापटीची वगैरे येते आणि खूप हायला उलटे उडत असतात हे. आणि यांची प्राइस काहीतरी 20-30 हजार, 40,000, जवळजवळ 1 लाख पर्यंत असे कबुतर जातात हे सगळे.
फायनली मी जुना बाजार पोहोचलोय. तर आयुष्यात चपला पाहिल्या आणि चपला घ्यायच्या नव्हत्या कारण मी घरासाठी शॉपिंग करायला आलोय. आणि इकडे वापरलेल्या चपला मला दिसल्या, तर ज्याला कोणाला परवडतात ते घेऊ शकतात. ब्रँडेड चपला होत्या किंवा शूज होते, पण वापरलेले होते. आता इथे कोंबड्या बिंबड्या दिसतात मला, आणि माझा आणि कोंबड्यांचा आयुष्यात कधी संबंध नाही आला. माझा आयुष्यात एवढाच, मी कधीतरी कोंबडा बनला असेल तेवढाच, पण माझा आणि कोंबड्यांचा काही संबंध नाही आला.
आणि आता इथे कपडा बाजार, वस्तू बाजार, कपडा बाजार असं सगळं मिक्स आहे. वस्तू बाजार, कपडा बाजार सगळं मिक्स आहे. आणि वा वा वा, मला इथे तंबोरे तबले बिबले दिसलेले आहेत. इथे एक गोष्ट पाहायला मिळाली, आपल्यासाठी निरुपयोगी असलेली गोष्ट कोणासाठी इतक्या उपयोगी ठरू शकते. आणि या लोकांनी इतकं प्रेमाने मांडलंय ना की ते असं घ्यावंसं वाटतं मला. प्रत्येक गोष्ट घ्यावीशी वाटते, प्रत्येक गोष्ट बघावीशी वाटते. सो निरुपयोगी वस्तू छान ठिकाणी लागली की अशी उत्तम दिसू शकते. तरी माझं मार्केट सुरू झालं आणि मी ज्या गोष्टी घ्यायला आलो ते या गोष्टी आहेत. मावशी पेले कसे आहेत? हा अच्छा, रेट आहे का? ओ अच्छा, रेट लिहिलेले आहेत.
काय करायचं?
बस हे दुप्पट नाही. हे कितीला आहे दुपटणं? 2000 रुपये. दोन. मला खरं तर हे आवडलंय, पण याच्याबद्दल मी विचार करतो मार्केट फिरून. बाकी मामा यूट्यूबवर फारच फेमस आहेत. अरे ही कमाल आहे, आवडली मला ही. हिच्यावर नाही प्राइस दिली आहे. हे किती रुपये? हा 500. छोट्या छोट्या गोष्टी आहेत या.
मी जसं म्हटलं की अतिशय प्रेमाने लावलेल्या वस्तू आहेत या. आणि ही भांडी म्हणजे प्रत्येक भांडं जर तुम्ही बघाल ना तर काय रेखीव आहे आणि किती जड आहे. प्राईस थोडेसे जास्त सांगतात, तुम्ही 50% 40% मार्जिन म्हणजे कमी करू शकता, ते थोडेसे एक्स्ट्रा सांगता. पण खूप सुंदर विळ्या, खूप सुंदर मला गाड्या, छोट्या छोट्या डेकोरेटिव्ह आयटम्स हे सगळं बघायला मिळालं यात.
हे कितीला आहे? का 3 आणि 4 असं लिहिलं काहीतरी. तो 3 आणि 4 लिहिलंय.
प्रत्येक शहरात एक जुना बाजार असतो जो त्या शहराची ओळख बनलेला असतो. पुण्याच्या जुन्या बाजाराला पेशवाईपासूनच म्हणजे साधारण 220 वर्षांचा इतिहास आहे.
किती?
या जुन्या बाजाराची जागा 2-3 वेळा बदलली. इथल्या लोकांच्या म्हणण्यानुसार पेशवाईनंतर हा बाजार शनिवार वाड्यासमोरच्या जागेत भरायला लागला, नंतर नव्या पुलाखाली, आता महानगरपालिका आहे तिथे गेला आणि हा मग बाजार शिवाजी आखाड्याच्या जागी गावठाणात हलला. शेवटी मंगळवार पेठेत आत्ताच्या जागी आला. पेशवाईपूर्वी बाजार कुठे होता, केव्हा सुरू झाला, किती मोठा होता, तिथे काय विकलं जायचं, कोण विकत घ्यायचं याविषयी एक्झॅक्ट माहिती नाही मिळत. पण पेशवाईचा काळ जरी आपण धरला तरी 220 वर्षांपासून पुण्यात जुना बाजार अस्तित्वात आहे असं आपण म्हणू शकतो. तर मी जुना बाजारातनं एक छोटीशी वस्तू खरेदी केली आणि मग मी शुक्रवार पेठेत गेलो. तिकडे बऱ्याचशा गोष्टी घेतल्या ज्या किलोवर मला मिळाल्या. तुम्हीही जाऊ शकता शुक्रवार पेठेत आणि घेऊ शकता. तर मी इकडनं छोटीशी शॉपिंग केली. इकडे बार्गेनिंग करणं फार महत्त्वाचं आहे आणि ते तुम्हाला जमलं पाहिजे. मी त्याच्यानंतर शिफ्ट झालो आणि काही गोष्टी विकत घेतल्या घरासाठी. त्या काय आहेत हे तुम्हाला लवकरच दाखवेन मी, पण ब्लॉग पूर्ण बघा, कारण या ब्लॉगच्या शेवटी तुम्हाला कळणार आहे की त्या वस्तू काय आहेत. तर मध्ये मी फुटेज घेतलं नाही याचं कारण मी तुम्हाला सांगतो की जुना बाजारात मी गेलो होतो आणि जुना बाजारात मी एकच वस्तू खरेदी केली. त्याच्यानंतर मी गेलो शुक्रवार बाजारमध्ये, म्हणजे रविवार पेठेत मी शुक्रवार बाजारात गेलो आणि तिकडे वेगवेगळ्या ठिकाणाहून वेगवेगळ्या गोष्टी घेतलेल्या आहेत आणि आता त्या गोष्टी तुम्हाला इथे बॅकग्राऊंडला दिसत आहेत आणि बॅग्समध्ये आहेत. पण ह्या गोष्टी मी आता आवरून ठेवल्यात, कारण आता उद्या शूटिंगचा शेवटचा दिवस आहे आणि मी ते तुम्हाला दाखवणार आहे. आणि माझं हेच म्हणणं आहे की मी ते उघडणार आणि घरी ठेवणार आहे आणि घरी ठेवल्यानंतर मी तुम्हाला दाखवणार की कशा आहेत, काय आहेत. सो मी फायनली घरी आलेलो आहे. घरी आल्यानंतर मी विचार केला की घर आवरूया, कारण आपण घरी आल्यानंतर बरीच कामं असतात, भले खिडक्या बंद केलेल्या असतात तरी सगळीकडे धूळ मात्र पसरलेली असते. पण मी म्हटलं की घरी आल्यानंतर तुम्हाला दाखवणार आहे की मी काय काय विकत घेतलं. तर पहिली गोष्ट मी दाखवतो तुम्हाला, हे छान तुपाचं भांडं मी विकत घेतलं. पितळेचं कमालीचं शॉपिंग केलं मी. हे छान तुपाचं भांडं आपण विकत घेतलेलं आहे. हे साधारणतः तुम्हाला एक 500 ते 1000च्या रेंजमध्ये मिळू शकतं. आणि हा मी खलबत्ता विकत घेतला. हा कमाल आहे, हेवी आहे खूप. सो मला माझ्या घरासाठी हा उपयोगी आला. असे काही डबे विकत घेतले जे मुखवासासाठी किंवा मी चहा पावडर आणि गूळ, जे माझं चहा प्रेम आहे त्यासाठी हे ठेवणार आहे. आणि असे काही पेले विकत घेतले, अशा ताट वाट्या विकत घेतल्या छान. मेन म्हणजे पुन्हा एकदा चहाचं भांड, चहा करायला मला प्रचंड आवडतो, सो चहाचं हे भांडं मी विकत घेतलं. आणि सगळ्यात महत्त्वाच्या दोन गोष्टी मी तुम्हाला दाखवणार आहे विकत घेतलेल्या. सगळ्यात महत्त्वाच्या दोन गोष्टी, एक हे धुपाटणं, हे अतिशय हेवी आहे, ह्याच्यात धूप ठेवू शकतो, सो त्याच्यातनं असा मस्त धूर येईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हे साधारणतः 7 ते 8 किलोची दीप घेतलेली एक मूर्ती ती मी घेतली. अतिशय कमाल मूर्ती ही. तर मी जसं म्हटलं की माझ्या घराच्या लुकप्रमाणे मला पितळेची भांडी विकत घ्यायचीच होती. थोडीफार घेतली होती आणि थोडीशी घ्यायची बाकी होती. अजूनसुद्धा मला कुठे काही antique सापडलं तर मी लगेच घेणार आहे, मग ते जुनं असो किंवा नवीन. मला माझ्या घरासाठी जितकी पितळेची भांडी साठवता येतील तितकी मी साठवणार आहे. आणि तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला हे प्लीज कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर अशी थोडीशी शॉपिंग मी माझ्या घरासाठी केली आणि मला ती प्रचंड आवडली. तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुमच्याकडे अशी पितळेची भांडी आहेत आणि ती जर तुम्हाला नको असतील तर मला देऊ शकता तुम्ही, पण माझी विनंती आहे तुम्हाला की अशा गोष्टी ठेवा, माझ्या प्रेमापोटी देऊ शकता तरीसुद्धा अशा गोष्टी घरात ठेवा ज्या खूप सुंदर दिसतात, पूर्वजांनी छान मेंटेन केल्या होत्या. या गोष्टी आपण आता पुन्हा एकदा त्या वाटचालीकडे चाललोय गोळा करण्याच्या. सो त्यातला मी एक. आणि असेच ब्लॉग बघत राहा, माझ्यावर प्रेम करत राहा, कारण तुम्हाला तर माहिती आहे I love you, मी फक्त आणि फक्त तुमचाच.